हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा.
विजय वडेट्टीवाराचं करायचं काय? शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद. निषेध.
सांगाल, आपण संदर्भात आंदोलन करत आहे.
आज सर्व महाराष्ट्रामध्ये या विजय वडेट्टीवाराचा सर्व निषेध करत आहेत, कारण ज्यांनी सांगितलंय या पोलिसांची गोळी लागून करकरे साहेब मेले, हे मला हे या पुऱ्या महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे की या राज्यामध्ये सत्ता काँग्रेसची होती. या महाराष्ट्रामध्ये सत्ता काँग्रेसची असताना देशासंबंधी पण सत्ता काँग्रेसची होती. मग तेव्हा तुम्ही काय शोधून काढलं नाही? 2012 साली 4 वर्ष लागली कसाबला फाशी देण्यासाठी आणि मग हे जर सरकार असताना ते का केलं नाही? म्हणून आम्ही त्याचा निषेध करतोय, निषेध करतोय, निषेध करतोय.
सर, विजय वडेट्टीवार यांनी असं म्हणलं आहे की त्यांनी एका पुस्तकात वाचून एका पुस्तकातलं म्हण त्यांनी केलं आहे.
जेव्हा कुणीही पुस्तकातून वाचून अशा गोष्टी करत नसतात. यांचं कारण आहे हे, कारण हे काँग्रेसवाले पाकिस्तानला सपोर्ट करणारे.
मतांचं राजकारण वाटतंय का आपल्याला?
हा, इथं राजकारण नाहीये, हे खऱ्या अर्थाने हे लोक राजकारण करत आहेत.